माझं नाव सुनील राजमाने. आम्ही महालक्ष्मी पतसंस्थेमध्ये सर्व ठेवीदार आज इथे चक्री उपोषण चालू केलेलं आहे. गेले 1.5 वर्ष झाले आम्हाला ठेवीदारांना पैसे मिळत नाहीत. त्यामुळे आम्ही एक वर्ष झालं कलेक्टर साहेब, DDR office, AR office, परत पोलीस स्टेशन असे बऱ्याच तक्रारी केलेल्या आहेत. अजून संस्थेचं ऑडिट वगैरे झालेलं नाही आहे. तरी आमचे जे ठेव ठेवलेली आहे, जे गोरगरीब आहेत किंवा सर्वांचीच ठेव ही पतसंस्थेकडून मिळत नाही. गेले कित्येक दिवस ठेवीदार संस्थेत चकरा मारत आहेत तरी पैसे मिळत नाहीत. उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. आणि माझी जे संचालक आहेत, संचालक आपले जे पूर्वीचे महालक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन संस्थापक शिरीष चिटणीस यांची पण गाठ घेतली, पण ते म्हणले माझा या संस्थेशी काही संबंध नाही आहे. तरी आम्ही ह्या सर्व ठेवीदारांनी आता आशेचा किरण म्हणून उपोषण हे हत्यार एक आपल्या माध्यमातून आणि आपण पत्रकार बांधवांनीच हे प्रकरण उचलून धरून आम्हा सर्व ठेवीदारांना पैसे परत मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढेच मी बोलू शकतो.
DDR ऑफिसला आपण गेला, त्यांच्याकडे
हां, तक्रारी वगैरे हां चालू आहे, प्रोसिजर चालू आहे. सहकार्य वगैरे चालू आहे. आता प्रोसिजरमध्ये जप्ती वगैरे हे ते आता चालू झालेले ॲक्शन.
एकूण ह्याच्यात तुमच्या या पतसंस्थेत किती जण ठेवीदार आहेत?
बस ठेवीदार बरेच आहेत ते, जवळजवळ कमीत कमी एक 20 एक कोटीचे ठेवी असतील, 15 ते 20 कोटी लोकांचे.
नमस्कार, मी अविनाश नलावडे. माझे सासरे दिनकर सीताराम सुळके यांचं वय सध्या 82 वर्ष आहे. ते गेल्या 30 वर्षापासून महालक्ष्मी पतसंस्थेचे ठेवीदार होते. त्यांनी त्यांच्या सगळ्या जीवनातली सगळी जी पूर्णपणे रक्कम होती ती पूर्णपणे महालक्ष्मी पतसंस्था ठेवली होती. आता त्यांना अर्धांगवायू झालेला आहे व ते अंथरुणास खिळून आहेत. त्यांच्या औषध उपचारासुद्धा साठी सुद्धा पैसे आता उपलब्ध नाहीत. माझ्या सासूबाईचं वय 75 वर्ष आहे, त्यासुद्धा घरकाम करतात. त्यामुळे पूर्णपणे आयुष्याची सर्व पुंजी जी ITIमधून मिळाली होती, जे सगळे मिळाले होते, ते सगळे पैसे महालक्ष्मी पतसंस्थेत होते. त्यामुळे आता त्यांना काही आधार उरला नाही. तर याकडे कलेक्टर साहेबांनी, पालकमंत्री व जिल्ह्याचे सर्व इतर महत्त्वाचे नेते यांनी ह्या प्रश्नात लक्ष घालून या गरीब लोकांचे पैसे आम्हाला मिळवून द्यावेत ही विनंती.
याच्यामध्ये मुख्य भूमिका कोणाची?
यामध्ये मुख्य भूमिका श्री चिटणीस होते, त्यांनी खरं त्याच्यात न्याय द्यायला हवा होता, परंतु त्यांनी आता हात वर केले. ते काय म्हणतायत की माझा त्या प्रकरणाशी काय संबंध नाही, मी त्या पतसंस्थेतून बाहेर पडलेलो आहे. परंतु त्यांच्याकडे बघून सर्व लोकांनी पैसे ठेवले होते, परंतु आता त्यावर कोणी हे लक्ष देत नाही.
त्यांचा तर हात नाही असं ते म्हणतात. मग मुख्य भूमिका त्याच्यात संचालक कोण कोण असेल ना काही
त्याबद्दल डिटेल
बॉडीवर मेन मेन कोण होते ते तुम्हाला काय माहिती आहे?
नाही, याबद्दल मला काय माहीत नाही, परंतु त्याबद्दल सर्व जनरली ज्या पतसंस्था अशा डबघाईस असतात त्यामुळे कर्ज जे आहे ते वेळेवर कर्ज न फेडणे किंवा म्हणजे ते जो हप्ते वसुली न करणे आणि त्यामुळेच इतर जे सर्वसामान्य ठेवीदार होते त्यांच्यावर हा अन्याय झाला आहे. तर यासाठी सर्वस्वी संचालक मंडळ जबाबदार असते हे आपणास ज्ञात आहे.
फक्त या मंडळामध्ये एकच सरचिटणीसला ठेवलं जाते.
नाही, नाही, ओळख ज्यावेळेस माझ्या सासऱ्यांनी ज्यावेळेस कर्ज घेतले त्यावेळेस ते मुख्य होते की त्यांच्याकडे बघून लोकांनी ठेवले होते पैसे, का माणूस चांगला आहे, हे व्यवस्थित होईल, आपल्याला काय अडचण येणार नाही, अशी भूमिका सर्वांची होती आणि त्या माध्यमातून ते पैसे ठेवले होते, म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. इतर सुद्धा त्यासाठी जबाबदार आहेत सर्वजण.
नाही, अजून एक कोणी हा साधू टपरी आहे.
बोला, तुमचं नाव काय सांगा बघ.
नाव सांगा अगोदर.
रवींद्र.